संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाकाचा कंटाळा आला की आपोआप सर्वानुमते मसाले भाताचा बेत ठरतो, पण त्यातच नवीन प्रकार आपण करत राहतो. मग कुठं मटार भात, कुठं आलू भात, खिचडी, अजून बरंच काही. आज आम्ही मसूर भाताचा बेत केला आणि सोबत गोबी मंचुरियन. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. नेहमीच्या मसाले भातापेक्षा काही वेगळं करायचं आहे तर हा मसूर भात एकदा करा, तुम्हाला खूप आवडेल. तर मसूर भातासाठी आपल्या स्वयंपाकघरात रोज जे साहित्य असतं ना तेच लागतं. तर 2 वाट्या कोलम तांदूळ घेतला, तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ घेऊ शकता. याला मी स्वच्छ धुवून 15 मिनटं भिजत ठेवणार आहे. फक्त कणी असेल किंवा तुकडा तांदूळ असेल तर भिजवू नका, धुवून लगेच वापरायला घ्या. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. सकाळीच मी अर्धी वाटी मसूर भिजत घातला होता. थोडेसे पावट्याचे दाणे भाजी करून शिल्लक होते, ते पावट्याचे दाणे पण मी घेते. 1 बटाटा, 2 कांदे, 2 टोमॅटो, 10-12 लसणीच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या, 1 लिंबू घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. बटाट्याचं साल काढलं, लसूण पाटावर बेलण्यानेच रगडला, हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. साल काढलेल्या बटाट्याच्या मोठ्याच फोडी करायच्या, म्हणजे कुकरमध्ये भातासोबत तो व्यवस्थित शिजतो. त्याचबरोबर 1 टोमॅटो आपण 2 घेतलेत ना, त्यातला 1 टोमॅटो बारीक चिरायचा आणि दुसऱ्या टोमॅटोच्या मी बटाट्याप्रमाणेच मोठ्या फोडी केल्यात, त्या भातामध्ये ना अशा चुरून खायला भारी लागतात. लिंबू कापून घेतलं आहे. त्याचबरोबर कांदासुद्धा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर बारीक चिरायची. आपली तयारी झाली. म्हणजे आपला तांदूळ भिजत होता तोपर्यंत माझी सगळी तयारी झाली. कुकरमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध आणि पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेल तापलं की मोहरी आणि जिरं चांगलं तडतडून दिलं. मग तमालपत्र, लसूण आणि हिरवी मिरची परतली आणि मग यामध्ये कांदा घालायचा. कांदा आपल्याला मौसूद होईपर्यंत मोठ्या आचेवरच परतायचा आहे आणि मग यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. मोठा टोमॅटो मी घातला नाही आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतला. मग थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 2 चमचे धणेपूड घातली. अर्धी वाटी पाणी घालायचं आणि याला परतायचं. मसाले पाणी घालून परतले की ते चांगले परतले जातात आणि करपत नाहीत. मसाले परतले की पावट्याच्या बिया घातल्या, भिजवून घेतलेला सगळा मसूर घालायचा आहे. यासोबत जर तुम्ही दुसरं कुठलं कडधान्य वापरताय, जसं की हरभरा किंवा छोले असतील भिजवलेले, तर ते वापरा. बटाट्याच्या फोडी घातल्या, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. तर हे सगळं चांगलं परतलं. आता गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकून 2 मिनिटांची वाफ काढायची. 2 मिनिटं मंद आचेवर वाफ दिली. हे सगळे मसाले मसूरमध्ये चांगले मुरलेले आहेत. यामध्ये टोमॅटोच्या मोठ्या फोडी, भिजवून निथळून घेतलेले तांदूळ घालायचे. याला चांगलं हलक्या हाताने मिसळायचं आणि मग घालायचं आहे पाणी. कोलम तांदळाला पाणी जास्त लागतं म्हणून मी दुप्पट पाणी घालते. कणी किंवा तुकडा तांदूळ असेल तर दीडपट पाणी घाला. सोबतच मी मसूरसाठी अर्धी वाटी अजून पाणी घातलं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू, अर्ध्या लिंबाचा रस घालूयात, थोडीशी कोथिंबीर घालायची, याला चांगलं मिसळायचं आणि कुकरचं झाकण लावून याच्यात 2 शिट्ट्या करायच्या किंवा तुमच्या कुकरला जेवढ्या लागतात तेवढ्या शिट्ट्या करा.
कुकरची पूर्ण वाफ जिरली आणि आहा, काय भारी असा मसूर भात तयार झाला आहे. चिरलेली कोथिंबीर घालायची, वरून गरमागरम तूप घ्यायचं आणि मसूर भात खूप भारी लागतो. बिर्याणीला सुद्धा मागे टाकेल इतका भारी लागतो माहिती आहे का. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमच्याकडे संध्याकाळी कंटाळा आल्यावर काय बेत असतो ते कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.